पाऊस पडायची सुरुवात झाली की मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात नदीची मच्छी यायची सुरुवात होते. त्यातलाच हा एक नदीच्या मच्छीचा प्रकार म्हणजेच मळ्याचे मासे खायला खूप चविष्ट लागतात. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मासे साफ करण्यापासून ते शिजेपर्यंत सर्व प्रोसेस दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पूर्ण बघा. तर इथे मी ताजे मळ्याचे मासे घेतले आहेत. चला तर मग यांना साफ कसं करायचं ते पाहूयात. सर्वात पहिले मी या सर्व माशांना स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता इथे आपल्याला एक मासा घ्यायचा आहे आणि त्याच्यावरची खवलं अशी नखाच्या साहाय्याने काढून घ्यायची आहेत. हे पहा, तुम्ही पाहू शकता. हे मासे लहान आहेत म्हणून याची खवलं नखाने सहज निघत आहेत. जर मासा मोठा असेल तर तुम्ही तांदळाच्या पिठाचा वापर करून खवलं काढू शकता. आणि माशांची खवलंही काढूनच घ्यायची. खवलं काढली नाही तर मासा खायला चांगला लागणार नाही. तुम्ही पाहू शकता ही खवलं अगदी सहजरित्या काढून झालेली आहेत. आता माशाच्या पोटात जी घाण असते ती आपण साफ करून घेणार आहोत. तर इथे मी सुरीच्या साहाय्याने माशाच्या पोटाला चीर दिली आणि हे बघा, असं अलगद दाबून माशाच्या पोटातली सर्व घाण अशी काढून घ्यायची. आणि प्रत्येक मासा साफ करणं हे गरजेचंच असतं हे लक्षात ठेवा. तुम्ही इथे पाहू शकता हा मासा मी पूर्णपणे साफ करून घेतलेला आहे. अशाच प्रकारे मी तुम्हाला एक दुसरा मासा सुद्धा साफ करून दाखवते. असंही नखाच्या मदतीने खवले काढून घ्या आणि या माशाला सुद्धा मी पोटाला चीर देऊन ह्याच्यातली सर्व घाण काढून घेतलेली आहे. याच पद्धतीने मी हे सर्व मासे एकदम साफ करून घेतले आहेत. आता या माशांना मी पूर्णपणे स्वच्छ करून घेणार आहे. हे मासे सहजपणे स्वच्छ धुता यावे म्हणून मी एका चाळणीत घेतले आहेत आणि यांना मी नळाखाली पूर्णपणे स्वच्छ धुवून घेणार आहे. हीच पद्धत तुम्ही प्रत्येक मासा साफ करताना वापरू शकता. हे पहा, हे मासे पूर्णपणे स्वच्छ धुवून झालेले आहेत आणि याच्यातलं सर्व पाणी मी पूर्णपणे निथळून घेतलेलं आहे. आता हे मासे शिजवायचे कसे हे आपण पाहूयात. शिजवण्यासाठी हे मासे मी एका कढईत काढून घेत आहे. आता एक टीप लक्षात ठेवा, मळ्याचे मासे शिजवताना नॉनस्टिक कढईचा वापर करा म्हणजे मासे खूप छान शिजले जातात. आता या माशांमध्ये मी 2 चमचे हळद घालत आहे. त्यानंतर मी यात 2 चमचे धणा पावडर घालणार आहे. नंतर यात घालायचे आहे 2 चमचे लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यात घालूया चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर यात घालायचं आहे 2 चमचे तेल. मळ्याचे मासे शिजताना जास्त तेल टाकायची गरज लागत नाही. आता हे सर्व जिन्नस मी हाताच्या साहाय्याने सर्व माशांना छान चोळून घेत आहे. तुम्ही बघा, सर्व मसाला माशांना किती छान लागला आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे यात मी ही चिंच घालत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चिंचेऐवजी कोकमसुद्धा घालू शकता, पण चिंच किंवा कोकम हे आवर्जून घालाच, यामुळे माशाचा उग्रवास नाहीसा होतो. तर ही टीप मासे बनवताना तुम्ही कायम लक्षात ठेवा. हे मासे मी 4 ते 5 मिनिट असेच मुरत ठेवले होते. आता ही जी कढई आहे ती मी डायरेक्ट गॅसवर ठेवणार आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम कढई गरम होईपर्यंत हाय ठेवणार आहे आणि नंतर कढई गरम झाली की गॅसची फ्लेम लो करून मासे मंद आचेवर शिजवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता कढई मस्त गरम झालेली आहे आणि गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे. आता हे मासे मी असे टॉस करून खाली वर करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता याच्यातलं तेल आपोआप सुटत आहे आणि विशेष म्हणजे हे मासे शिजवताना पाण्याचा एकही थेंब घालायची गरज लागत नाही.
कारण आपण मासे धुतल्यावर माशाला जो ओलसरपणा राहिलेला असतो त्यातच हे मासे सहजपणे शिजले जातात. इथे जवळजवळ 10 मिनिटे झालेली आहेत आणि आपले मासे बघा किती शिजून छान तयार आहेत. तुम्ही पाहू शकता एकही मासा तुटलेला नाही आणि किती छान शिजलेले आहेत. तुम्ही अशाच प्रकारे मळ्याचा मासा बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. हा मासा भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खायला खूप छान लागतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.